त्यांच्या
सामान्यांच्या मागण्याला, सामान्यांच्या म्हणण्याला, त्या रस्त्याने फिरणाऱ्या श्वानाला, त्या कुत्र्याला तरी किंमत आहे, सामान्य माणसाला किंमत राहिलेली नाही.
धीर द्या, थांबा, बसा.
तहसीलदार साहेब, ही कंपनीचे आले, काय रिस्पॉन्स दिला तुम्ही?
काय नाही, ते मान्यच करायला तयार नाहीत ना. व्हिडिओ दाखवले का?
तुम्ही सांगता ते दाखवू नका. तरी काय बोलतात ते? तुम्ही बोलताय त्यांना की आपल्याला मार्ग काढायचा आहे. तरी ते ऐकतात का आवाज आपण
नाही, त्यांची मगरुरी बघितली ना आपण.
किती मुगरुरीनं बोलताय?
त्यांच्या हातात काय नाही ते म्हणतायत ना.
मग ही कसं
ज्यांच्या हातात आहे त्यांनी यायला पाहिजे ना मॅडम.
तोच आक्षेप आमचा पण आहे की तुम्ही फायनली काहीतरी डिसिजन घ्या.
नुसतं फोनवर बोलणार त्यांनी तसं पत्र द्यावं लागेल लेखी. यांचं समाधान कसं करणार आहेत आपण?
ते कालपासून उगाच चक्रा मारायला काय
शेख भाई.
MSTCL काय म्हणतोय? मी MSTCL कडे गेलो, मोठ्या अधिकाऱ्यांकडे गेलो, ते काय म्हणतायत की त्या कंपनीचं काम करतायत, ते आमच्याकडे फक्त ते अधिग्रहण करणार आहेत, त्यावेळेस आमचं काम तिथून पुढे चालू राहील. ते कशी लाईन आणतायत, ते कशी करतायत, ते आमचं काही घेणं देणं नाही. हे MSTCL वाक्य आहे स्पष्ट. औरंगाबादच्या साहेबांच्या हा, ही वाक्य स्पष्ट आहे.
लिहून द्या.
नाही साहेब, तिथं काम होणार नाही याचा अर्थ काय आहे? तिथं काम होणार नाही
जितके गट आहेत या सगळ्यांशी संबंधित जितके गट आहेत, जितके बाधित लोक आहेत, त्या सगळ्यांचं काहीच नुकसान होणार नाही.
मागणीचा माझा महत्वाचा मुद्दा काय आहे? ऐका सर, महत्वाचा मुद्दा काय?
हे लेखी आता द्या.
नाही नाही मॅडम, ऐका.
पुन्हा पुन्हा सारखं सारखं लेखी देत नका.
आमचं एक म्हणणं आहे साहेब, ज्या वेळेस सर्वे झालाय तुमचा, त्या सर्वे ज्या ठिकाणाहून लाईन जाणार आहे तिथल्या शेतकऱ्याकडनं तुम्ही संमती घेतली? त्या शेतकऱ्याकडनं तुम्ही त्यांना त्याचा मोबदला दिलाय का?
मोबदला राहू द्या सर.
नाही, जर दिला, एक मिनिट थांबा हो.
लाईन ज्यावेळेस ओढायचं काम सुरू असतं ना, त्यावेळेस मोबदला ओढायचं काम सुरू असतं त्यावेळेस.
लाईन ओढताना लाईन ओढताना घेता का?
ज्यावेळेस लाईन ओढायचं काम सुरू असतं त्यावेळेस मोबदला दिला जातो.
एक मिनिट थांबा तुम्ही.
काम
असं कसं साहेब? नाही, नाही, ऐका.
असं कसं
एक मिनिट, भोसले साहेब, एकच सेकंद.
मुद्दा आला.
मुद्दा काय आहे महत्वाचा? भोसले साहेब, एकच सेकंद. माझं म्हणणं काय आहे महत्वाचं की तुमचा सर्वे झाल्यानंतर तुम्ही संबंधित शेतकऱ्यांच्या त्या त्या शेतातनं जाणाऱ्या सर्वे नंबर मधनं जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन तुमच्या रानात टावरचं पॉईंट येतोय, तुमची मर्जी आहे का, हा तुम्हाला मिळणारा मोबदला आहे, ते तुम्ही केलंय का? लाईन ओढताना करता?
ज्या शेतामध्ये टावर येणार आहे त्या शेतकऱ्याला आपण कळवलेलं आहे, त्याच्यावर अग्रीमेंट केलेलं आहे.
अहो, अग्रीमेंट केलं, मग अडवलं कसं तुमचं? अग्रीमेंट करून अडवलं का त्यांनी तुमचं?
सर, अहो अडवतंय कोण? तुम्ही तार डायरेक्ट घेताय.
टावरवाल्यांचं काही अडचण नाहीये.
नाहीये.
माहिती आहे तुम्हाला?
तार वाढणाऱ्यांची
तार वडणाऱ्यांची अडचण आहे.
तार
कोण म्हणलं? नाही नाही नाही, टावरवाल्याची सुद्धा अडचण आहे. टावर उभा करायची अडचण आहे.
कोण टावरवाला?
176 मध्ये.
आम्ही बघायचं, आम्ही बघायचं का? आम्ही बघायचं?
माहिती आहे मला ना.
काय बघायचं?
म्हणजे ते टावरवाले आहेत ना, त्यांची काही अडचण नाही येत.
तुम्ही शेतकऱ्यावर दाबदडप केली पास
आपले टावर उभे आहेत. काय हो साहेब?
थांबा एक मिनिट. ते म्हणाले त्याचं खरं खोटं करू. कोण आहे टावरवाले इथं? कोण आहे ते सांगा एक मिनिट.
थोरात हे.
टावरवाले कोण आहे जमिनीवर?
हा.
तुम्ही कसं काय म्हणता मग नाही आपण थोडं ते अगोदर एक एक मुद्दा क्लिअर
बँकेचं
बरं, ठीक आहे.
अंदाजे का होत ह्या गोळ्या मारू नका.
हा, ठीक आहे. बरं, ठीक आहे.
काय म्हणणे तुमचं?
जे टावरचे जे शेतकरी आहेत त्यांच्याबरोबर अग्रीमेंट झालेली
ते क्लिअर आहेत का तुम्हाला? झाले तुमचं? बघा इथं आहे का कोणी अग्रीमेंट न झालेलं कोणी आहे का?
नाही.
एक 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 मुद्दा क्लिअर एकच मिनिट.
सर, सर, सर. टावर तुमचे कोणते कोणते शेतकरी
टावर हे बोगस जमिनीमध्ये ज्ञान राजाच्या टाकले.
आपल्या भोसले वस्तीवर
तिथं आहे.
हा.
तिथं आता हा हिशोब आलेला आहे.
आलेला आहे.
हा, तिथून माझा टावरचा विषय क्लिअर आहे.
तुम्ही तिथून पुढचा भोसले वस्तीवर
नाही.
उभे
म्हातारी भोसले वस्तीवरची मेली ना.
अहो साहेब, मग टावर उभे आहेत पुढचे पण.
कसे
पुढचे उभे आहेत.
उभे खोटे बोलून, उभे खोटे बोलून हे आता हे बोललंय, हे पुढचं टावर तुम्ही उभा केलंय माझ्या शेताला.
सांगतो ना.
मी एक काम करतो, मी साहेबांशी बोलून घेतो.
नाही सर,
इथं बी पाहिजे ना कोणी.
बोलणं करून देतो 5 मिनिटं.
कोण आहे?
मी आहे ना, मी टावरच्या बाजूची जमीन माझी आहे. तिथं काय म्हणलंय की बाबा त्या जमिनीवर टावर नाही जात.
पत्र घेऊन जा तुमचं.
ती आता जातीये. खोटं बोलले अगोदर टावर उभा करताना, कारण की दुसऱ्याच्या रानाबद्दल बोलू शकत नाही, असं आहे.
सर्वात महत्वाचा मुद्दा साहेब, यांच्या त्रासाला कंटाळून आज अख्खं कुटुंब भर पावसात, आज 2 दिवस झालं पाऊस पडतोय, भर पावसात बाहेर उपोषणाला आमरण आमरण उपोषण आहे ते.
केला पाहिजे.
ते साखळी उपोषण नाही, लाक्षणिक उपोषण नाही. आमर ते पाणी पिलं ते म्हातारी पिली, यांच्यावर 302 गुन्हे दाखल करायचे. आमची स्पष्ट मागणी, जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही म्हातारी उचलणार नाही साहेब. तुम्ही आम्हाला मारा, धरून मध्ये टाका, हरकत नाही. म्हातारी आम्ही उचलणार नाही, नाही.
मुलगा जे आहे ते हे करायला जास्त.
काय?
रडायला लागले ते, त्यांना नाहीच म्हणाले त्यांच्या मुलं वगैरे.
म्हातारी न्यायची नाही.
काय करायचं?
302
त्याच्यावर गुन्हा दाखल होईपर्यंत म्हातारी उचलायची
राहू दे, राहू दे, राहू दे, थांब.
302
आलो मी, थांब बाहेर.
अरे तुम्ही याच्यासाठी लढायला काय काय ऐकून घ्या. तुम्ही तुमच्या शेतासाठी लढायला, त्या शेतासाठी लढत असताना आज अजिबात आज तुम्ही थोडंसं शांततेला आणि होत असतो.
नाही, गुन्हा दाखल
ऐका ना, ऐका ना, होत असतो, सगळं होत असतो. फक्त शांततेला घ्या. तुमचं काय जे आहे तुमचं म्हणणं शेतकऱ्यांचं, ते म्हणणं आपल्याला झाल्याशिवाय आपल्याला इथून जायचं.
तुमची लाईन, एक मिनिट, तुमची लाईन ज्या ठिकाणी सर्वे ऍक्वायर केल्यात का?
Agreement कशा प्रकारे होते? अग्रीमेंट कशा प्रकारे होते?
एक मिनिट थांबा. तुम्ही जमिनी अक्वायर केल्यात का शेतकऱ्याच्या?
ॲक्वायर हा कायद्यात नाहीच. टावर लाईनसाठी ॲक्वायर करावी लागत नाही.
एक मिनिट सर, इथं माणूस मेलेला आहे. तुमच्या आमच्या म्हणण्यानं माणूस वापस येणार नाही.
नाही,
आम्ही हा.
ऐका, मी बोलतो. वाघ मॅडम मला स्वतः कॉल केला, वारंवार आपली MLC पण झालेली आहे सगळं. ठीक आहे, आपल्याला ते काही गोष्टी आपल्याला एकच आहे की आता त्यांनी मदत करायला
नाही नाही, मदत व्हायला पाहिजे.
दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, कायदा सुव्यवस्था बिघडवली पाहिजे.
तुमच्या मताशी आम्ही सहमत आहोत, पण हा.
कसं आहे,
आता माणसं मेल्यावर कुठली कायदा सुव्यवस्था?
अवदा कंपनी
तसं नसते.
अहो, हे खोटे नोंद, गुन्हे नोंद केलेत पुन्हा.
बोलून जातो तुम्हाला सांगतो.
आम्ही लोकप्रतिनिधी आहोत साहेब.
बोलतो मी. मला
मी रिपब्लिकन पक्षाचा मराठवाड्याचा अध्यक्ष आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे. मी पण APM Anjarme आहे, मी बोलतो तुम्हाला की कसं आहे की माणसाची विटंबना व्हायला लागली. मला अजिबात असं वाटत नाही की बाबा सर्व समाज त्रास व्हायला लागला.
साहेब, माणूस मेला यांच्या त्रास आता मेल्यावर कशाची विटंबना आहे म्हणायची?
मला माहित आहे ना. आम्हाला माहित आहे.
जाळायचंच नेऊन.
हे बघा, तुम्हाला सांगतो, त्यांच्यासोबत बोलू आले नातेवाईकासोबत. कालपासून आमचे पोलीस प्रशासन कंटिन्यू तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलेले होते तिथे, बरोबर आहे. डॉक्टर पण आलेले होते, MLC पण झालेले, मॅडम पण आले होते.
साहेब, प्रशासनाच्या विरोधामध्ये आम्ही नाही.
प्रशासनाच्या बाबतीमध्ये आमचं कसलंही दुमत नाही, ऐकून घ्या. आमचं हे म्हणणं नाही.
माणूस जिल्हा नाशिक आहे, सगळा महाराष्ट्र नाशिक आहे, त्या अवधा कंपनी इथून जायला पाहिजे.
हा, साहेब.
आणि याच्यामध्ये काय आलंय, SP साहेबांसोबत आपण मगाशी बोलून आले, SP साहेबांनी कलेक्टर साहेबांना बोलतो म्हणून सांगितले, हा निर्णय तात्काळमध्ये होत नाही, हा वरच्या लेवलला बोलावा लागतो.
साहेब, सर्वात महत्वाचा आमचा मुद्दा काय आहे की या ठिकाणी पोलीस यंत्रणेवर दबाव आणून ही ज्या नामदेव ढसाळावर आठवायलेत आम्हाला की ही व्यवस्था सत्तेची रखेल झाली म्हणून नामदेव ढसाळ आठवायले आम्हाला. आता तुमच्यावर दबाव आणला, तुम्ही येतात, तुमचं सुद्धा आम्ही भांडणं करायचे का?
यांना विचारा.
माणसं मिली साहेब, ती म्हातारी वापस येणार आहे का?
दोन वेळेस गेलो. कंपनीची बाजू अजिबात घेत नाही.
नाही नाही, तुमच्याकडून नाही साहेब.
आम्ही तुमच्या विरोधात नाही. प्रकार काय आहे की तहसीलदार साहेब, आमचं मत आहे या व्यवस्थेला आमचे तालुका दंडाधिकाऱ्यांनी नक्कीच जनतेची भूमिका मांडलेली आहे.
हे बघा, आमचं एकच असते प्राधान्य तुम्हाला सांगतो. कायदा कायदा तो बघतो आम्ही, पण त्याच्या अगोदर कुठंतरी जनता, शेतकरी, कामगार ह्या गोष्टी बघतो आम्ही. त्यांना त्रास व्हायला नाही हे बघतो आम्ही. त्यांना वेळोवेळी आम्ही सहकार्य केलं.
आमचं म्हणणं तुमच्या आपल्या व्यवस्थेबद्दल नाहीच आहे. माझं म्हणणं काय आहे की इथं पब्लिक ज्यावेळेस विरोध करते त्यावेळेस त्यांची दखल कोणी घ्यायची?
आता तुम्हाला सांगतो, हे 174 आणि 176 आहे, हे काम बंद करायचं आहे.
हा हा. साहेब, हे काम ऐकून घ्या. आज माणूस मेल्यावर काम बंद करण्यात मजा आहे का? आज माणूस मेल्यावर काम बंद करण्यात मजा आहे का?
तीच जागा आहे, ही जागा एकच आहे.
तुमच्या आज काम बंद करण्याचं तुम्ही
त्यामध्ये कोणते कोणते सर्वे नंबर आहेत?
नाही नाही, एक मिनिट थांबा. 174 76 सर्वे नंबर आज तुम्ही लिखी द्यायलाय. ज्यावेळेस लोक विरोध करत होते त्यावेळेस तुम्ही मनमानी कारभार केला, दबाव तंत्र वापरलं. आज ती म्हातारी तुमच्या त्रास आहे, यांच्यावर 302 चा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
सर, असं काही केलं
काय केलेलं नाही? कशाचा व्हिडिओ आहे?
काय थांबा, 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 काय तुमच्यापाशी काय व्हिडिओ आहे?
शेतकऱ्याच्या राजी मर्जीने त्याचा मोबदला दिलाय का त्याला? थांबा.
एक मिनिट. असं काही नाही, तुम्हाला पूर्ण माहिती नाहीये या
कशाची? तुम्ही शेतकऱ्याच्या मर्जीशिवाय घेतलंय का?
एक मिनिट, एक मिनिट.
मग?
थांबा ना, माझा व्हिडिओ ऐका ना.
हा.
बाकी तुमचं सगळं ऐकतो ना माझं पण ऐकायचं.
हा. दाब टाकायला लागले काय?
नाही, दाब नाही.
दाब टाकायला लागले?
दाब पण टाकतोय साहेब.
आवाज खाली करून बोलायचा. माणूस मेलाय बाहेर.
तुम्ही ओरडताय.
कोण ओरडताय? माणूस आमचा मेलाय.
व्हिडिओ दाखवा 2 मिनिट.
2 मिनिट.
हा.
आम्ही काय असं हे करत नाही सर. 2 मिनिट.
कसला काय बघू द्या, थांबा.
बघा आम्ही
हा, ह्याचा व्हिडिओ दाखवायले का तुम्ही?
मागे सरका.
2 मिनिट ऐका तर.
मागे बसून घ्या, निवांत बसून घ्या.
आम्हाला ऐकू द्या.
साबळे, यातून मार्ग काढायचा. व्हिडिओ काय?
बघायचं.
नाही, आम्ही मार्ग काढायसाठी सर
ते आजही नाही, तुम्ही आज पण गिल्टी फील
तुम्ही ना विचार अहो ऐका ना. हो सर, हो सर, हो सर, हो सर.
नाही साहेब, एक मिनिट थांबा. एक तुम्ही आज बी तुमची चूक मान्य करायला तयार नाही.
तुम्ही काय म्हणा, ओ साहेब, ओ साहेब, तुम्ही काय म्हणला, SDO साहेबांना शेतकऱ्याला नाही नाही, शेतकऱ्याला मोबदला नोटीस, शेतकऱ्याची नोटीस तुम्हाला भेटली का शेतकऱ्याला? हो नाही?
शेतकऱ्यांना भेटली का?
शेतकऱ्याकडून तुम्हाला
नोटीस भेटली. काय थांबा, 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 थांबा.
येणार आहे.